गिरीश बापटांच्या घराण्याबद्दल काय वाटतं? कारण ज्यावेळेस बापट गेले त्यानंतर देखील मोठी चर्चा झाली होती की त्यांच्या घरातून कुणाला तरी खासदारकीचं तिकीट मिळेल, परंतु तसं न होता मुरली अण्णांना ते तिकीट मिळालं. आत्ता नगरसेवकासाठी काही तिकीट मिळू शकतं, कोणी मोठ्या जबाबदारीवर दिसू शकतं त्यांच्या घरातून?
म्हणजे ह्या चर्चा दोनदा म्हणजे कसब्यातनं ह्या दोन कुटुंबाबाबत चर्चा झाल्या. एक तर विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये जेव्हा मुक्ता टिळक त्या ठिकाणी, दिवंगत मुक्ता टिळक त्या ठिकाणी आमदार होत्या आणि त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबातील कोणातरी तिकीट द्यावं अशी मागणी जोर धरत होती, परंतु हेमंत रासनेंना तिकीट मिळालं आणि त्यानंतर त्या नाराजीचा कुठेतरी फटका बसला आणि भाजपला तिथे पराभव पत्करावा लागला, रवींद्र धंगेकर विजयी झाले अशा चर्चा झाल्या. त्यामुळे जेव्हा नंतर विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस देखील टिळकांच्या मुलाला कुठेतरी संधी देण्यात येईल असं बोललं जात होतं, पण तिथेही संधी मिळाली नाही.
बोललं जात.
तसंच बापटांच्या कुटुंबाबाबत देखील त्या हे झाले की त्यांच्या सुनबाई त्या ठिकाणी इच्छुक आहेत असं देखील चर्चा सुरू होत्या आणि त्यांना मिळेल असं चर्चा झाली, पण दोघांनी मिळाले नाही.
मोठ्या प्रमाणात.
परंतु त्यावेळेस असं सांगितलं जातं की त्या दोन्ही कुटुंबांना महानगरपालिकेतील नगरसेवक पदाच्या तिकिटाचं आश्वासन दिलंय असं सांगितलं जातं. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये या दोन्ही कुटुंबातील एक एक व्यक्ती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात पाहायला मिळेल अशी शक्यता नाकारता येत नाही.
जर समजा भाजप स्वबळावर लढली किंवा महायुतीमध्ये लढली तर भाजपची सत्ता येण्याची मोठी शक्यता वर्तवली जाते. जर समजा भाजपची सत्ता आली किंवा महायुतीची आली, महापौर पदाबद्दल काय वाटतंय, कोण असेल? कारण मधल्या काळामध्ये 2-3 नावं फार चर्चेत होती, काहींना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी शब्द दिला अशा देखील चर्चा होत्या. काय वाटतं महापौर पदाबद्दल?
म्हणजे विधानसभा निवडणूक जेव्हा सुरू होती ना तेव्हापासूनच या महापालिका निवडणुकांच्या आणि महापौर पदाच्या चर्चा सुरू होत्या. म्हणजे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी महापालिका निवडणूक लढवणारे अनेक मातब्बर नेते विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक होते, मग तिकिटासाठी इच्छुक होते. आणि त्यावेळेस मग तिकीट जेव्हा जाहीर झालं त्यानंतर अनेकांची नाराजी देखील पाहायला मिळाली की ते नाराज झाले. त्यामुळे त्यावेळेस भाजपने काही नेत्यांना महापौर पदाचं आश्वासन दिल्याचं सांगितलं जातं. हे त्यावेळेस तुम्ही नाराज होऊ नका, तुमच्यासाठी पक्षाचं वेगळं नियोजन आहे, तुम्हाला काहीतरी आगामी काळात मोठं मिळणार आहे असं सांगून म्हणजे एक प्रकारे महापौर पदाची त्यांना आश्वासन दिलं होतं भाजपने. म्हणजे ते नेते खुश होते की आपल्याला आश्वासन मिळालंय आता महापौर पदाचं. पण नंतर थोडीशी काही दिवसानंतर असं कळालं की हीच भूमिका भाजपने तीन नेत्यांसोबत सांगितल्याचं म्हणजे कळालं की अरे तुला पण हे सांगितलंय, मला पण हे सांगितलं, असे तीन नेते समोर आले की यार मला पण महापौर पदाचं आश्वासन दिलंय. म्हणजे त्यामध्ये कसब्यातले एक नेते आहेत आणि आपल्या कसब्यातील एक आणि पर्वतीमधील दोन नेत्यांना त्याबाबत आश्वासन देण्यात आलं की तुमच्यासाठी पक्षाचं मोठं नियोजन आहे आणि महापालिकेनंतर आहे.
पर्वती दोन नेते.
म्हणजे अजूनही ते नेते आता आपण भाजपची सत्ता येणार आणि आपण महापौर होणार अशाच आविर्भावात आहेत म्हणजे सध्या तरी.
महापौर. हम्म, हम्म.
आता पाहावं लागेल आरक्षण कुठलं पडतंय, कसं होईल, या सगळ्या गोष्टींनंतर अंतिम निर्णय हा फडणवीसांचा असेल किंवा इथल्या वरिष्ठ नेत्यांचा असेल, परंतु ते तीन नेते तरी आता सध्याच्या परिस्थितीला गुडघ्याला बाशिंग बांधून आहेत.
हम्म, हम्म.